गिरीश पांडव यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन महात्मा फुले सांस्कृतिक सभागृह नागपूर येथे करण्यात आले. या सत्कार सोहळ्याला संजय महाकाळकर, दीपक कापसे मंचावर उपस्थित होते. गिरीशभाऊ पांडव यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला दक्षिण नागपूर ब्लॉक काँग्रेस समिती, महिला काँग्रेस समिती, युवक काँग्रेस Nagpur, N S U I, Congress Sevadal व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठांचा आशीर्वाद व तरुणांची साथ या उद्देशाने या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनातून खूप खूप धन्यवाद. मी काही खूप राजकीय याच्यावर बो-, बोलत नसतोच, तसंही काही राजकारण ह्या माझा पिंड नाही आहे. दोन वेळा पक्षाने तिकीट देऊन टाकली मला, गिरीश भाऊ तुम्ही उभे राहा, तुम्ही योग्य उमेदवार आहे. त्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वी मी कुठल्याही पक्षाशी निगडीत कार्यक्रम घेत नव्हतो, परंतु पक्षांनी आग्रह होता की भाऊ तुम्ही उभं राहायला पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी मला भरघोस प्रेम दिलं. मला त्यावेळेस सुद्धा आपण चौऱ्याऐंशी हजार मतदान प्राप्त करून दिलं. यावेळेस मला त्यापेक्षाही जास्त लाखाहून जास्त मतदान मला तुम्ही दिलं. ते माझ्या नशिबातला भाग आहे की त्यामध्ये मला यश आलं नाही आलं तो भाग वेगळा आहे, परंतु आज दक्षिण नागपुरामध्ये लाखपेक्षा जास्त लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. हीच माझी शक्ती आणि माझा आशीर्वाद तुमचा आहे हे मला मी समजतो. आपल्या सगळ्यांचं परत एकदा मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि विशेषतः मला सगळ्यांचंच नावं माहिती आहे, म्हणजे आता तुम्ही असं म्हणा की गिरीश भाऊनी नाव घेतलं नाही, हा मी आता म्हणजे रेखाताईचं नाव घेत नाही, कविताताईचं नाव घेत नाही, नावं मला सगळ्यांची माहिती आहे. म्हणून त्याच्यामुळे की बा नाही तर मग ते रुसवे फुगवे व्हायला नको की भाऊनी सगळ्यांचं नावं घेतले माझंच नाव घेतलं नाही. तुम्हाला माहिती आहे की मी प्रत्येकाला व्यक्तिगत ओळखतो, हे माझ्याकरता मोठी बाब आहे. इथे सर्वच आदरणीय व्यक्तिमत्व बसले, या सगळ्यांचे पण बऱ्याचशा लोकांचे नाव माहीत आहे, परंतु मी एकाचं नाव सुटलं तर ते काहीतरी मनमुटाव होण्याची शक्यता असते, म्हणून मी काही नाव घेणार नाही. परंतु आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळावा हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय भीम, जय सलाम वालेकुम.